आजपर्यंत वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये लहान मुलांसाठी खास पेडियाट्रिक वार्ड सुरू होताना आपण बघितले आहे. मात्र महाराष्ट्राच्या वन विभागाने पुढाकार घेऊन वन्यजीव प्राण्यांसाठीच्या लहान मुलांसाठी पेडियाट्रिक वार्ड सुरू केला आहे. हा पेडियाट्रिक वार्ड नागपूरच्या सेमिनारी हिल्स या भागामध्ये भागामधील ट्रान्झिस्टर सेंटरमध्ये सुरू करण्यात आला आहे. तर या पेडियाट्रिक वॉर्डची अधिक माहिती जाणून घेऊया कुंदन हाते यांच्याकडून.
काय आहे की हे एक वन्यजीवांचं हॉस्पिटल आहे. इथे बरेच जखमी वन्यजीव येत असतात. त्यात छोटे बच्चे जे आहे, म्हणजे जे आईपासून दुरावलेले आहेत किंवा ॲक्सिडेंटमध्ये त्यांना उपचाराची गरज पडली, असे बरेचसे येत होते आधी. आज आपल्याकडे ती स्पेस असल्यामुळं आपण त्यांच्यासाठी एक सेपरेट वॉर्ड असा डेडिकेट केला आणि त्यामध्ये म्हणजे फायदा हा आहे की त्यांना ते आयसोलेशनमध्ये तिथे आहेत, जास्त एक्सपोज होणार नाही लोकांना किंवा बाकी यांना. त्यांचा फीडर जो आहे किंवा डॉक्टर्स आहेत हेच फक्त त्याला ट्रीट करतील, त्यामुळं त्याचं त्याची जी रिकव्हरी आहे ती सुद्धा फास्ट होत आहे, म्हणजे हे आमचं ऑब्झर्वेशन आहे. आणि अशा पद्धतीने या सगळ्या वॉर्डमध्ये एक दोन वार्ड आम्ही पेडियाट्रिक वार्ड म्हणून तयार केलेले आहे. आणि हे महाराष्ट्र वन विभागानं उचललेलं पहिलंच पाऊल आहे, कारण हे जे सेंटर आहे हे भारतातलं पहिलं सेंटर आहे आणि या सेंटरला चालू होऊन जवळपास आठ नऊ वर्ष झाले आणि बऱ्याच अचिव्हमेंट म्हणजे वाघापासनं तर चिमणीच्या छोट्या पिल्ल्यापर्यंत सगळ्यांचंच इथे ट्रीटमेंट होतं आणि नंतर त्यांना त्यांच्या हॅबिटॅटमध्ये रिलीज केलं जातं. हा उन्हाळा जो आहे, उन्हाळ्यात पाहिलं तर पक्ष्यांचे बरेचसे पिल्ले आहे जे घरट्यातून पडतात, त्यानंतर त्यांची आई मिळत नाही, तर अशा सगळ्यांना म्हणजे इन्क्युबेटरमध्ये मोठं करणं म्हणजे जे आपल्या माणसांचे जे काही छोटे बाळ आहे त्यांना इन्क्युबेटरमध्ये जसं मोठं करतात तसंच त्या पिलांना सुद्धा इन्क्युबेटरमध्ये मोठं करायची सुविधा सुद्धा या हॉस्पिटलला आहे. काय असतं की लहान जे बाळ आहे ते माणसाचं असो की प्राण्यांचं असो पक्ष्यांचं असो, त्यांना जोपर्यंत म्हणजे त्याचा जो फीडर आहे तो एक जर राहिला, म्हणजे तोच प्रत्येक वेळेस त्याला फीड करत असेल, तोच प्रत्येक वेळेस त्याला दूध पाजत असेल, तर त्याच्या प्रती ती जी माया आहे म्हणजे आईची आईचं जे प्रेम आहे ते त्याला त्यात दिसतं आणि हे आम्ही ऑब्झर्व केलेलं आहे. आणि त्यामध्ये त्यांची रिकव्हरी फास्ट होऊन राहिलेली आहे की त्या व्यक्तीसोबत ते फार कम्फर्टेबल असतात आणि मोठे झाल्यानंतर परत इथे ठेवत नाहीच आम्ही काहीच, परत रियुनियन करायचं. काही ठिक काही केसेस अशा आहे की ज्या आईपासनं तो बिछडलेला आहे, तर मग जाऊन त्याच्या आईचा शोध घ्यायचा आणि याला नेऊन सोडायचं. तर अशा रियुनियनच्याही केसेस आहे. आणि काही केसेस अशा आहे की मोठं झाल्यानंतर आपण दुसऱ्या हरिण असेल तर हरणांच्या कळपात सोडणे किंवा माकडं असेल तर माकडांच्या कळपात सोडणे आणि ते ॲक्सेप्ट करतात. त्याच्यामुळं थोडी आमची हिंमत वाढली की असे बच्चे आल्यानंतर यांना सेपरेट ट्रीट करायचं आणि त्यांना त्यांच्या हॅबिटॅटमध्ये परत सोडायचं.